दिल्लीत सध्या मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. मराठी साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमामध्ये शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांची मुलाखत पार पडली. यावेळी नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर गंभीर आरोप केले. 2 मर्सिडीज घेऊन पक्षात प्रवेश दिला जायचा असे नीलम गोऱ्हे म्हणाल्या. गोऱ्हे यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. त्यांच्या या मोठ्या दाव्यानंतर ठाकरेंच्या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत, नेते अंबादास दानवे या सर्वांनीच नीलम गोऱ्हेंना प्रत्युत्तर दिलंय. त्यात आता शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनीही नीलम गोऱ्हेंना आपल्या खास शैलीत उत्तर दिलंय. नक्की सुषमा अंधारे काय म्हणाल्या पाहूयात. नीलम गोऱ्हे म्हटल्यानंतर तुम्हाला काय आठवतं? एखादी कादंबरी, त्यांनी लिहिलेला वैचारिक ग्रंथ, ललित लेखन, कविता संग्रह, गेला बाजार एखादा चारोळी संग्रह, त्यांची कोणती साहित्यकृती जास्त गाजली? हे सगळं विचारण्याचे कारण नुकत्याच झालेल्या साहित्य संमेलनामध्ये नीलम गोऱ्हे यांची एक मुलाखत झाली. राजकारण्यांना बोलावले ही साहित्यिकांची अपरिहार्यता आणि अगतिकताही झाली आहे. शिवाय राजकारणी लोकांनाही स्वतःला बुद्धिजीवी म्हणून प्रमाणित करून घेण्याची ही नामी संधी असते. त्यामुळे शासकीय खर्चाने होणाऱ्या साहित्य संमेलनातून स्वतःची पाठ थोपटून घ्यायची संधी सोडतील त्या नीलम गोऱ्हे कसल्या? तर नीलम गोऱ्हे साहित्य संमेलनात गेल्या. तिथे जाऊन साहित्याचे जतन, संवर्धन यावर त्यांनी काही बोलावे हे अपेक्षितच नाही, कारण आडात असेल तर पोहऱ्यात येईल ना. मग त्यांनी म्हटले, मी पक्षात असताना म्हणजे नीलम गोऱ्हे पक्षात असताना खूप आर्थिक व्यवहार चालायचे. मला मोठी गंमत वाटली. मला पक्षात येऊन 2-2.5 वर्ष झाली आहेत. नीलम गोऱ्हे त्याआधी 25-30 वर्ष होत्या. अनेक कर्तृत्ववान लोकांच्या संधी हिसकावून घेत 4 वेळा आमदारकी भोगली. 18 महिने 13 त्रिकाळ त्या मातोश्रीवरच पडीक असायच्या. मातोश्रीच्या गेटमधून कुणाला आज प्रवेश द्यायचा, कुणाला नाही द्यायचा, आज कुणाला भेटायला वेळ मिळेल नाही मिळेल, कुणाची नियुक्ती करायची, सभा संमेलनांना कुठे वेळ द्यायची हे ठरवणाऱ्या नीलम गोऱ्हे. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर त्या पक्षात असताना आर्थिक व्यवहार चालायचे तर स्वाभाविक आहे की नियुक्त्या, नेमणुका, निवडणुकीची तिकीटं या सगळ्या प्रक्रियेत नीलम गोऱ्हे होत्या, म्हणजे हा सगळा पैसा नीलम गोऱ्हेंकडे येत असणार. काय केलं असेल त्यांनी एवढ्या पैशाचं? परदेशात एखादा बँक खाता असेलच की. आज त्या बोलल्यानंतर अनेक लोक अगदी शिंदे किंवा भाजपाकडे गेलेले सुद्धा आवर्जून फोन करून सांगत होते की गोरे वहिनींनी कशा पद्धतीने निष्ठावान शिवसैनिकांना मातोश्रीपासून दूर ठेवण्याचे कटाक्षाने प्रयत्न केले. पुण्यातले शिवसैनिक सांगतात कशा पद्धतीने महापालिका, जिल्हा परिषदा निवडणुकांमध्ये नीलम गोऱ्हे यांचे भाजपशी आर्थिक हितसंबंध जुळायचे आणि इथली शिवसेना त्यांनी कशी बापट सेना करून ठेवली. पुण्यातले बिल्डर, व्यापारी यांच्याकडे कलेक्शनला जाणारी माणसं यावर पुण्यातले शिवसैनिक अत्यंत चवीने चर्चा करतात. अशा नीलम गोऱ्हेंचं नाव घेतलं की मी फार प्रयत्न करते त्यांची एखादी गाजलेली सभा आठवण्याचा.
ज्या सभेत त्यांनी अत्यंत घणाघाती भाषण केलं असेल, किंवा एखादा प्रचंड मोठा आंदोलन ज्या आंदोलनात त्यांनी लाठ्याकाठ्या खाल्ल्या असतील, एखादा मोठा भ्रष्टाचार जो त्यांनी प्राणपणाने लढून बाहेर काढला असेल, तर मला असं काहीच आठवत नाही. नीलम गोऱ्हे हे नाव उच्चारलं की मला आठवतात त्यांनी नेसलेल्या महागड्या लफेदार साड्या, हिरे, मोती, माणिक आणि सोन्याचे मॅचिंग नेकलेस, त्याच्यावर तसेच कानातले डुल, साडीला मॅचिंग अशी महागडी ऐटदार पर्स, 3-4 मोबाईल, 2-3 PA, कुणाच्या हातात मोबाईल, कुणाच्या हातात डायरी, तर कुणाच्या हातात मॅडमसाठी 2-4 हातरुमालाच्या घड्या. आज एका माजी आमदाराने फोन करून सांगितलं, बाय the way, गोरेबाईंना 4 वेळा आमदारकी मिळाली म्हणजे 8 मर्सिडीज दिल्या असतील. हडपसरच्या डिस्पेन्सरीला प्रॅक्टिससाठी नीलम गोऱ्हे PMTने अर्थात सिटी बसने जाये करायच्या. PMTने फिरणाऱ्या नीलम गोऱ्हे यांच्याकडे आता महागड्या गाड्या आल्या. नीलम गोऱ्हे यांचे उद्योगधंदे कोणते माहीत आहेत का? मला माहीत नाहीत. पण एवढी आर्थिक सुबत्ता आली कशी? नीलम गोऱ्हे तुम्ही अजून कमवा आणि मखलाशा करून अजून पद मिळवा. पंजा पक्षाने तुमचं कर्तृत्व नसताना तुम्हाला मोठं केलंय, त्यांच्यावर बोलताना जरा तारतम्य बाळगा. इतकं खोटं लोकांना पचत नाही. टीप: नीलम गोऱ्हे यांच्या महागड्या साड्या आणि त्यावरचे मॅचिंग नेकलेस कानातले याचे मला आवडलेले काही डिझाईन्स मी शेअर केलेत. तुम्हाला कसे वाटतायत? तुम्हाला या सुषमा अंधारेंच्या पोस्टबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि बातम्यांच्या अपडेटसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.